दिव्यांग क्रांती संघटनेच्या माध्यमातून यू आय डी कार्ड व दिव्यांग प्रमाणपत्र सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे कॅम्प यशस्वीरित्या पार पडला. दिव्यांग क्रांती संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र टिळे, जिल्हा समन्वयक संध्याताई जाधव यांच्या मार्गदर्शनाने व तालुका अध्यक्ष भाऊसाहेब सांगली व कार्याध्यक्ष संदीप आव्हाड यांच्या अथक प्रयत्नाने दिव्यांग यू आय डी व दिव्यांग प्रमाणपत्र शिबिर तपासणी कॅम्प आयोजित करण्यात आला होता. त्यात सिन्नर तालुक्यातील अठ्ठावन्न जणांची तपासणी करण्यात आली व रजिस्ट्रेशन करण्यात आले. मागील वेळच्या कॅम्पमध्ये टक्केवारी कमी असलेल्या अकरा जणांचे उपसंचालक आरोग्य सेवा नाशिक यांच्याकडे अपील करण्यात आले. पंधरा दिवसांपासून सिन्नर तालुक्यातील दिव्यांगांचा तपासणी आयोजनासाठी सिन्नर तालुक्यातील प्रत्येक गावातील दिव्यांग बांधवांना फोन करून संदीप आव्हाड दिव्यांगांना फोनद्वारे माहिती देत होते. तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे सर्व दिव्यांग बांधव एकत्र जमा करून रजिस्ट्रेशन करण्यात आले. नंतर तीन वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी करण्यात आली. याप्रसंगी सर्व दिव्यांग बांधव, जिल्हा अध्यक्ष रवींद्र टिळे, जिल्हा समन्वयक संध्याताई जाधव, सिन्नर तालुका भाऊसाहेब सांगळे, कार्याध्यक्ष संदीप एकनाथ आव्हाड, राहुल चतुर, कुंजा आंबेकर, अनिल बोराडे आदी सर्व पदाधिकारी व दिव्यांग बांधव उपस्थित होते. याप्रसंगी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सर्व वैद्यकीय अधिकारी यांनी अतिशय तळमळीने दिव्यांग बांधवांसाठी सकाळी नऊ पासून ते संध्याकाळ सहा पर्यंत खूप परिश्रम घेतले.
प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन आज अ, आमचे सर्व बांधव, दिव्यांग बांधव सिव्हिल हॉस्पिटल येथे आलेले आहे सर्टिफिकेट काढण्यासाठी. पण अ, अगदी म्हणजे व्यथा आहे त्यांची की एक्सरे कुठल्या साईडला तर दिव्यांगाची तपासणी कुठल्या साईडला. आणि त्या माध्यमातून आज अ, आम्ही त्यांना व- वेळोवेळ पत्र देऊनही, पत्रव्यवहार करूनही दिव्यांगाची ही परिस्थिती असल्यामुळे आज अ, आम्ही स्वतःच पाहणी केली इथे येऊन, तर आम्हाला ते निदर्शनास आढळून आलं. याच प्रकारे आज आमचे जिल्हाध्यक्ष टिळे आप्पा, आमचे प्रहारचे सर्व पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, आमचे प्रसिद्धी प्रमुख आव्हाड साहेब, तसेच त्या माध्यमातून दिव्यांग जर आज सर्टिफिकेट एका बाजूला म्हणजे तपासणी एका बाजूला आणि एक अर्धा किलोमीटरवर जर एक्सरे एका बाजूला असेल तर हे कसं चालेल, कितपत शक्य आहे? तर दिव्यांग बांधवाची ही हेळसांड आम्ही प्रहार क्रांतीच्या वतीने सहन करू शकणार नाही. तसेच आमचा वारसा म्हणजे आमचे जे सं संस्थापक अध्यक्ष आहे माननीय माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू त्यांच्या आदेशाने आज आमचा दिव्यांग बांधव प्रत्येक गावोगावात जाऊन, ग्रामीण भागात जाऊन जे वंचित अपंग दिव्यांग बांधव आहे या सर्टिफिकेटपासून की बरेच तीस तीस चाळीस चाळीस वर्षाचे दिव्यांग बांधव झाले पण त्यांच्याकडे आजही सर्टिफिकेट नाही आहे आणि त्यांना माहितीसुद्धा नाही आहे. तर अशा माध्यमातून आमचे तालुका अध्यक्ष त्या स्तरावर पोहोचून आणि किती दिव्यांग बांधव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांचा सर्वे करत आहे आणि त्या माध्यमातून त्यांची ती योजना आहे ती त्यांच्यापर्यंत कशी पोहोचेल, तर त्याच्यासाठी यू टी आय डी card आणि सर्टिफिकेट हे महत्त्वाचं आहे. तर ह्या माध्यमातून आज सिव्हिलला आमचे जवळजवळ शंभर दिव्यांग बांधव आज सिव्हिल हॉस्पिटल बुधवार या दिवशी आलेले होते. तर त्या माध्यमातून आज जर दिव्यांग बांधवाची व्यथा.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप आव्हाड, दापूर.